नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पारंपरिक खांन्देशी पद्धतीने कऱ्होडे कसे तयार करायचे ते बघणार आहोत. हे कऱ्होडे छान खमंग, खुसखुशीत आणि मस्त असे पोकळ हलके तयार होतात, अजिबात कडक होत नाही. हे कऱ्होडे एक वेळा बनवून तुम्ही दोन वर्षापर्यंत खाऊ शकतात. यापासून भाजीला काही नसेल तर पातळ आणि कोरडी अशा दोन प्रकारच्या झणझणीत भाज्या तुम्ही हव्या तेव्हा बनवू शकता. खांन्देशी पद्धतीने कऱ्होडे तयार करण्यासाठी इथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे. उडदाची डाळ वजनी प्रमाणामध्ये सातशे पन्नास ग्रॅम आणि मेजरिंग कपाने मोजून तीन कप एवढी आहे. कपाने मोजून घेत असताना सपाट कप न घेताना अगदी बरो शिगोशी अशी भरून घेतलेली आहे. तर वजनी प्रमाणात सातशे पन्नास आणि मेजरिंग कपाने तीन कप मोजून उडदाची डाळ आहे. याचबरोबरीने आपल्याला मुगाची डाळ लागणार आहे. तर ही मुगाची डाळसुद्धा वजनी प्रमाणात सातशे पन्नास आणि मेजरिंग कपाने तीन कप मोजून घेतलेली आहे. दोघं डाळी समान घ्यायच्या आहेत. कुकरचे डबे जरी सारखे दिसत असले तरी एक डबा मोठा आणि एक डबा छोटा आहे, त्यामुळे डाळी थोड्या इथे कमी जास्त तुम्ही पाहू शकता. आता या घेतलेल्या डाळी एखाद्या मोठ्या पसरट भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर इथे अशी घमेली मी घेतलेली आहे, यामध्ये दोघं डाळी एकत्र करून घेते आहे. या डाळी आपल्याला रात्रीच्या वेळी भिजत घालायच्या आहे, म्हणजे सकाळी अगदी लवकर या डाळी आपल्याला वाटून घेता येतील आणि याचे सांडगे पाडून घेता येतील. तर इथे दोघं डाळी एकत्र केल्या आणि आता आपल्याला या डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. तर डाळी अगदी तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवायच्या आहेत, कारण यावर काही पावडर लावलेली असेल तर तीही निघून जाते आणि धूळ असेल तर तीही निघून जाते. तुम्ही ते डाळीमध्ये पाणी पाहू शकता, अगदी फेसाळ आणि गढूळ असं निघत आहे. तर हे पाणी अगदी नितळ स्वच्छ निघेल तोपर्यंत इथे मी डाळी धुवून घेणार आहे. तर बरोबर तीन ते चार पाण्याने डाळी मी इथे धुवून घेतलेल्या आहेत आणि आता इथे डाळी स्वच्छ झाल्या. यामध्ये भरपूर असं पाणी भरून ठेवायचं आहे. अगदी छान ऐसपैस असं पाणी घालायचं, कारण या डाळी भिजल्यानंतर फुलतात आणि पाणी कमी झालं तर व्यवस्थित या भिजल्या जात नाही. डाळी व्यवस्थित भिजल्या गेल्या नाही तर त्या व्यवस्थित वाटल्याही जात नाही. भरपूर पाणी घालायचं आहे. आता या डाळी आपल्याला साधारण सात ते आठ तास तरी व्यवस्थित भिजवल्या गेल्या पाहिजे. त्यासाठी आता यावर झाकण ठेवते आहे. रात्रभर या डाळी आपल्याला भिजत ठेवायच्या आहे. तर रात्री अकरा वाजता या डाळी मी भिजत घातल्या आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळी साडेसहा झालेले आहे. डाळी छान फुललेल्या आहेत, मस्त अशा भिजलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आता या डाळीवर असा एक हात फिरवून घ्यायचा आणि हे जे पाणी आहे हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. रात्रभर आपण डाळी भिजत घातलेल्या आहे, त्यामुळे थोडासा आंबट असा वास याला येतो, त्यामुळे डाळीमधलं पाणी काढून घ्यायचं आहे. आणि आता व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने डाळी अगदी व्यवस्थित हातावर अशा रगडून रगडून आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत. डाळी अशा साधारण दहा ते बारा मिनिटं अशा व्यवस्थित हातावर चोळून रगडून घ्यायच्या. याला खळ काढणे असं म्हणतात आणि असं केल्यामुळे ह्या डाळी छान हलक्या होतात. या वाटून घेतल्यामुळे जे बॅटर तयार होतं ते सुद्धा छान हलकं तयार होतं आणि सांडगे मस्त पोकळ, हलके आणि खुसखुशीत तयार होतात, कडक होत नाही. तर ही एक खास टिप्स आहे. आता साधारण दहा बारा मिनटं अगदी छान डाळी रगडून घेतल्या. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. भिजवलेलं जे पाणी होतं ते आपण काढून घेतलेलं आहे. आता हे नवीन पाणी घातलेलं आहे आणि या पाण्यामध्ये सुद्धा या डाळी व्यवस्थित आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत. म्हणजे यात जो काही थोडा आंबट वास असेल तो निघून जाईल. आता इथे अशी एक चाळण घ्यायची आहे. खाली मी परात ठेवलेला आहे आणि या चाळणीवर या डाळी काढून घ्यायच्या आहेत. साधारण दहा बारा मिनटं यातलं जे पूर्ण पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे, निघू द्यायचं आहे. आणि आता या सांडग्यांसाठी आपल्याला मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी इथे तीस ते पस्तीस मिरच्या मी घेतलेल्या आहेत, मध्यम तिखट आहेत. आता या मिरच्या आपल्याला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे कमी अधिक करू शकता. तर बरोबर इथे दोघं डाळी मिळून दीड किलो डाळी आहे, त्यासाठी तीस ते पस्तीस मिरच्या मी घेतलेल्या आहेत. अर्धी वाटी एवढा लसूण घेतलेला आहे आणि एक बऱ्यापैकी अशी मोठी गाठ होती अद्रकाची, आल्याची, ती इथे घेतलेली आहे. आल्याचं साल काढून घेतलेलं आहे. एक चमचा भरून जिरं घेतलं, त्याच्यानंतर एक चमचा भरून इथे शोप घ्यायची आहे, बडीशोप घ्यायची आहे. त्यानंतर धणे घ्यायचे आहे, तर एक वाटी भरून मी इथे धणे घेतलेले आहे. त्यानंतर अर्धा चमचा इथे मी हिंग घेतलेला आहे. हळद घेतलेली नाही, कारण हळदीमुळे हे जे सांडगे आहेत किंवा कऱ्होडे आहेत ते खूप पिवळे होतात, नंतर लाल होतात. आता हा जो मसाला आहे हा आपल्याला या सांडग्यांच्या डाळीसोबतच छान बारीक असा करून घ्यायचा आहे. तुम्ही या डाळी मिक्सरवर सुद्धा वाटून बारीक करून घेऊ शकता आणि जर गिरणीची सोय असेल तर गिरणीवरून सुद्धा दळून आणू शकता. आता मी हे सर्व साहित्य गिरणीवरून दळून आणणार आहे. त्यासाठी डब्यामध्ये मी डाळी भरून घेतलेल्या आहे आणि गिरणीवरून अशा पद्धतीने छान या डाळी आणि तयार केलेला सर्व मसाला या डाळींसोबत मी दळून आणलेला आहे आणि छान अशा बारीक मऊ अशा या डाळी दळून घेतलेल्या आहेत. मिक्सरवर तुम्ही दळत असाल तर थोडं थोडं आवश्यक असेल तरच पाणी घालायचं आहे आणि डाळी घरी तुम्ही मिक्सरवर सुद्धा बारीक करून घेऊ शकता. आता डब्यामध्ये तयार झालेलं हे जे बॅटर होतं ते मी परत एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये काढून घेतलं. यामध्ये आपल्या चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी अधिक करू शकता. हिरवी मिरचीसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आणि चवीप्रमाणे कमी अधिक करू शकता. तुम्हाला जर हिरवी मिरची वापरायची नसेल तर तुम्ही ते लाल तिखट वापरू शकता. फक्त लाल तिखट घातल्यामुळे सांडग्यांना रंग लाल येतो. तरी इथे हिरवी मिरची मी वापरलेली आहे. अगदी पारंपरिक पद्धतीने आपण खानदेशी पद्धतीने हे सांडगे आज तयार करत आहोत. तर इथे हे जे बॅटर तयार झालेलं आहे हे मीठ आणि कोथिंबीर घातल्यानंतर परत असं साधारण पाच ते दहा मिनटं असं मस्त फेटून घ्यायचं आहे. यामुळे हे बॅटर हलकत होतं आणि जे सांडगे आहेत ते छान खुसखुशीत आणि पोकळ तयार होतात. आता हे सांडगे डायरेक्ट आपल्याला उन्हामध्ये वाळत घालायचे आहे. त्यासाठी इथे सुती कपडा जो आहे तो मी असा अंथरून घेतलेला आहे आणि व्हिडिओ दाखवते. या पद्धतीने हे सांडगे आपल्याला असे तोडून घ्यायचे आहेत. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही हे सांडगे बनवू शकता. प्लास्टिक पॉलिथिनचा किंवा झाऱ्याचा वापरसुद्धा तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे इथे करू शकता.
तर मी इथे पारंपरिक पद्धतीनेच हे सांडगे बनवून घेतलेले आहे. सांडगे मी सकाळी नऊ वाजता असे घातलेले होते आणि आता संध्याकाळचे साडेपाच झालेले आहेत. सांडगे छान एका बाजूने वाळलेले आहेत. आता कपड्यावरून हे असे काढून घ्यायचे आहेत. एक बाजू वाळलेली आहे, काढून घेतले असे सांडगे आणि दोन दिवस छान कडकडीत उन्हामध्ये हे सांडगे वाळवून घेतले. तुम्ही ते आवाज ऐकू शकता किती मस्त हे सांडगे वाळलेले आहेत. तर अगदी पारंपरिक पद्धतीने आपण हे सांडगे तयार केलेले आहेत. तुम्ही पाहू शकता इथे सांडगेसुद्धा मी तुम्हाला तोडून दाखवते आहेत. किती छान खुसखुशीत आणि मस्त पोकळ असे हे सांडगे तयार झालेले आहेत. डायरेक्ट उन्हामध्येच आपल्याला हे सांडगे किंवा हे कऱ्होडे वाळवून घ्यायचे आहेत, त्यामुळे छान ते वाळतात, वर्ष ते दोन वर्ष टिकतात, त्याला वास येत नाही आणि ते शिजतात सुद्धा खूप छान, म्हणजे पटकन शिजतात. तर अशा पद्धतीने आज आपण हे सांडगे बनवले. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा.